नमस्कार, मी नूतन. Lokprantमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण आलो आहोत भाजप महिला आघाडीच्या महाराष्ट्राच्या प्रदेश उपाध्यक्ष रेणूताई येळगांवकर यांच्या भेटीला. मॅडम, आपलं बालपण कुठं गेलं?
नमस्कार. सगळ्यात प्रथम तुम्हाला ह्या चॅनलला सगळ्यांना ऑडियन्सला स्वागत आहे आणि ऑल the best आहे. तुम्ही विचारलेला प्रश्न, माझं बालपण लोणावळ्यात महाराष्ट्रामध्ये गेलेलं आहे, पण मी मूळची उत्तर प्रदेशची आहे, गोरखपूरची. माझं शिक्षण पण लोणावळ्यात झालं आणि त्याच्यानंतर मला स्कॉलरशिप मिळाली आणि मी इंग्लंडला गेले.
आणि आपलं शिक्षण काय झालंय?
माझा MBA HR, human resources, University of Central England, Birmingham, इंग्लंडला झालेलं आहे. आणि तिथे मी 2 वर्ष शिक्षण आधी पूर्ण केलं आणि मग जॉब करत होते आणि ते सगळं कंप्लीट करून मग भारतात परत आले.
मग समाजकारणाची आवड कुठून निर्माण झाली तुमच्यात?
नाही, खरं सांगायचं तर समाजकार्य म्हणण्यापेक्षा मला असं वाटतं की जिथे असं जाणवतं, जेव्हा समाजात आपण वावरतो आणि जेव्हा आपण स्वतः खूप कष्ट करत असतो तेव्हा आपल्याला लक्षात येतं की बरेच असे घटक आहेत ज्यांना बऱ्याच छोट्या छोट्या, म्हणजे आपल्याला जे काय असेल, मी आत्ता पण जेव्हा बाहेर जाते मी हे सांगत असते की फक्त पैशाने मदत करणं म्हणजे समाजकार्य होत नाही. तुम्हाला विश्वास बसणार नाही, मी अगदी डिप्लोमा पॉलिटेक्निक करत होते DY पाटीलमध्ये आणि घरची परिस्थिती थोडी फायनान्शियली नाजूक असल्यामुळे मी पण ट्युशन क्लासेस घ्यायचे. आणि मग मी एक बॅच तेव्हा, म्हणजे मी स्वतः जेव्हा डिप्लोमा करत होते तर जे झोपडपट्टी आणि अशा दुकानात वगैरे मुलं मुली काम करतात, चप्पल विकण्याचे किंवा भाजी विकण्याच्या, त्या सगळ्या मुलांना त्या आसपासच्या एरिया, कारण मी रेल्वेमध्ये माझे वडील होते तर रेल्वे कॉलनीमध्ये राहत होते आणि त्याच्या जवळपासच्या ज्या झोपडपट्टीची जी मुलं होती त्यांच्यासाठी एक बॅच फ्री ट्युशन घ्यायची, म्हणजे बाकीचे जे 2-3 बॅचेस होते ते पेड होते. सो असं थोडं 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 करत असं मला स्वतःलाच छान वाटायला लागलं की अरे आपण, मला जर नॉलेज आहे तर त्या नॉलेजला देऊन पण मी कोणाची तरी मदत करू शकते. आणि पुढे मी सांगेनच की एज्युकेशनचे प्रोजेक्ट्स मी का करते आणि शिक्षण घेतल्याने एखाद्याचं आयुष्य किती बदलू शकतं याचं जिवंत उदाहरण माझा सगळा परिवार आहे. पण आपण बोलूच त्या विषयावर नंतर.
तुम्ही समाजकारणात आल्यानंतर महिलांसाठी कोणकोणते उपक्रम राबवले?
महिलांसाठी जसं मी सांगितलं की 7-8 वर्षाआधी मला एक अपॉर्च्युनिटी मिळाली, मानव अधिकारचं एक पद मिळालं. त्याची एक संस्था होती आणि ती रजिस्टर होती. त्यांनी विचारलं आणि मला वाटलं की ठीक आहे, why not, एक चांगलं प्लॅटफॉर्म आहे आपल्याला काहीतरी. आणि जेव्हा मी अभ्यास केला तेव्हा मला खरंच छान वाटलं की ज्या आता आपण शिकलेल्या महिला लोकं जे आहोत तरीही आपण पोलीस स्टेशनला जायला किंवा हे कोर्ट कचेरीला जायला खूप घाबरतो किंवा एक दडपण असतं.
पण जेव्हा मी ह्या लोकांचं भेटले आणि जे घरेलू हिंसा आहे किंवा असे बरेच छोटे छोटे विषय असतात त्यांना घेऊन त्या घाबरत असतात की नाही बाबा आम्हाला ह्या लफड्यात पडायचं नाही आहे.
हं, हं,
तर ह्युमन राईट्समुळे आपल्याला एक प्लॅटफॉर्म मिळाला की अशा लोकांपर्यंत आपण पोचू शकलो आणि काही कितीतरी आपण डिवोर्सचे केसेस जे आहेत ते काउन्सिलिंगनी सॉल्व्ह केले.
हं,
म्हणजे बऱ्याच त्याच्यामध्ये पण ह्या आहेत की जी बेसिक लेवलला सॉर्ट आउट होऊ शकतात, घरची भांडणं आहेत, सासू सासऱ्यांबरोबरची भांडणं आहेत किंवा घरेलू भांडणं जी असतात ज्याच्यामुळे डिवोर्स होतात किंवा घरेलू हिंसा होतात, मारामारी होतात किंवा सुसाईडचे केसेस आहेत, अशा आपण बऱ्याच लोकांना त्याच्यात मदत केलेली आहे आणि हेल्प केली आहे ह्या माध्यमातून.
हं, हं. आणि आता महिलांवर जे अत्याचार होत आहेत, युवती किंवा आता बारचं प्रमाण जास्त वाढले त्यामुळे युवतींवर जास्त अत्याचार होतात, तर त्यासाठी तुम्ही काय काम करताय?
नाही, मला नाही असं वाटत की युवतींवर अत्याचार होतोय. मला असं वाटतं की उलटा आत्ताचे युवक युवती खूप भरकटलेले आहेत आणि आत्ता हे जे बारचं कल्चर तुम्ही सगळं म्हणताय, मे बी माझ्या माहितीप्रमाणे, माझ्या अभ्यासाप्रमाणे हे पहिल्यापासून सातारा जिल्ह्यात होतंच, मे बी कमी जास्त प्रमाणात असेल, पण आत्ता ते समोर सोशल मीडिया म्हणा किंवा ह्या सगळ्या प्लॅटफॉर्ममुळे जास्त लोकांपर्यंत पोचायला लागले आणि लोक आवाज उचलायला लागले.
हं, हं,
नाहीतर मला असं वाटतं की हा अत्याचाराचा प्रश्नच नाही, हा युवक युवतीचे जो नेहमीच मी युथ काउन्सिलिंगचं पण कॉलेजेसमध्ये बऱ्याच लेक्चर्स घेते आणि माझ्या ऑब्झर्वेशनप्रमाणे इथलं जे युवक युवती त्यांचं एक अप्रोचच डिफरंट आहे.
हं, हं,
म्हणजे त्यांचं जे ऑब्जेक्टिव्ह आहे किंवा त्यांचं जे एक लाईफकडे बघण्याचे हे आहेत आणि इथे खूप पुढारींचं एक आपल्याकडे राजकारणाचा प्रभाव असल्यामुळे खूप लोक पुढारी आहेत आणि त्यात तर युवा पिढी खूप जास्त आहे.
हं,
म्हणजे मी माझ्या एका प्रेस कॉन्फरन्समध्ये पण म्हटले होते की सगळेच आजी माजी कोण ना कोण इथे आहेत आणि म्हणूनच माझी अपेक्षा ह्या सगळ्या राजकारण्यांची जे जे लीडर्स आहेत छोट्या लेवलला मोठ्या लेवलला त्यांच्याकडून नेहमीच असते की जेव्हा आपण एक पॉलिटिकल पार्टी म्हणा किंवा एक आपण विचारधारा आपण रिप्रेझेंट करतो तेव्हा आपलं सगळ्यात मोठं काम आहे की हे जे युवा युवती आहेत, युवा वर्ग आहेत, त्यांना घडवण्याचं काम आपण केलं पाहिजे.
हं, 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 हं,
एक उत्तम उदाहरण, अगदी असं मी परफेक्शन असं नाही म्हणेन, पण एक चांगल्या विचार तरी युवती आत्ताच्या युवा वर्गामध्ये असला पाहिजे, ज्याची कुठेतरी खूपच कमतरता आहे. आणि म्हणूनच आपल्याकडे युथ काउन्सिलिंगचे आणि असे खूप सारे वर्ग सेशन झाले पाहिजे आणि त्याच्यासाठी मी वैयक्तिक काम करतेच करते, पण मी सगळ्यांना हे आवाहन करत असते.
हं, हं. मग तुमच्या माध्यमातून तुम्ही अशा कॉलेजमध्ये, शाळांमध्ये असं काउन्सिलिंग अरेंज करणार का?
नाही, मी म्हणजे मी सांगितलं गेले 10 वर्ष बरेच असं साताऱ्याचं कुठलं कॉलेज नाही जिथे माझे लेक्चर्स झालेले नाही आहे.
हं, हं, हं,
कराड आहे, इंजिनिअरिंग कॉलेज आहे, गव्हर्नमेंट कॉलेज आहे, KBIT, Gaurishankar, YC college.
हं,
मी ह्या कॉलेजला ते तर कॉन्टॅक्ट करतातच, पण मी स्वतःहून पुढाकार घेऊन पण खूप सारे त्यांच्याशी संवाद साधत असते, वेगवेगळ्या विषयांवर बोलत असते. कारण की मी आता छोटंसं पटकन 2 मिनिटात सांगते की एकदम मिडल क्लास फॅमिलीमधले माझे वडील रेल्वेमधले जॉब करत होते आणि 5 मुलं आम्ही इंग्लिश मीडियममध्ये शिकलो आहे आणि सगळे खूप आपापल्या लेवलला कष्ट करत होते.
हं, हं, हं,
म्हणजे तुम्ही विचार नाही करू शकत की मी एका छोट्याशा मेडिकल च्या दुकानात जे काउंटरवर असतात त्याच्यावर जॉब करत होते. माझ्या 10वीनंतर मला असं वाटलं की आपण आपल्या आईवडिलांना कशी मदत करू शकतो, तर त्या दुकानात मी सुट्ट्यांमध्ये हळूच घरी न सांगता 4 तास 3 तास असं जॉब करत होते. आणि असं करत करत आणि मग नंतर ट्युशन क्लासेस, माझ्याकडे 2 मुलं होती आणि त्याच्यानंतर 80-85 मुलं आणि 3-3 4-4 बॅचेस मी घेत होते. आणि स्कॉलरशिप मिळाले आणि इंग्लंडला गेले. माझा सगळ्यात मोठा भाऊ आहे, त्याला स्कॉलरशिप मिळाली आणि तो अमेरिकेला गेला. माझा छोटा भाऊ आहे, त्यालाही स्कॉलरशिप मिळाली, तोही अमेरिकेला गेला. आणि सगळे खूप चांगल्या पोस्टला आहेत. इनफॅक्ट त्यांची तर एक वेगळी स्टोरी आहे, सगळे खूप सक्सेसफुल आहे. आणि तुम्ही जर तो ट्रेनमध्ये एक व्हिडिओ बघितला असेल की जी ती लेडी खाली जाते आणि तिला तो जो मुलगा वाचवतो, तर मला खूप अभिमान वाटतो सांगायला की तो माझा सख्खा भाऊ आहे पोलीसमध्ये जो आहे RPFमध्ये. सो असे आम्ही शिक्षणातून वर, कष्टातून वर आलो. म्हणूनच मी नेहमी सांगत असते की you don't need to be Tata, Birla or Ambani's child to be successful. It's not about the money. तुम्ही हार्डवर्क आणि तुमचं जर तुम्ही एज्युकेशनवरती जरी पण लक्ष दिलं खूप चांगल्या पद्धतीने तर तुम्ही नक्कीच खूप छान सक्सेसफुल होऊ शकता. It is all about your efforts.
Yes, of course. आपली मायणी येथे स्फूर्ती विद्यालय संस्था आहे, हां, तर त्याबद्दल काय सांगाल?
असे हो आहे. पहिले तर साताऱ्यात आल्यानंतर जेव्हा मी छोट्या छोट्या इव्हेंट्स आणि ॲक्टिव्हिटीज बघितल्या तर इथे जास्त तेव्हा एवढा एक्सपोजर नव्हता किंवा स्कोप नव्हता, म्हणून मी सारखं पुण्याला जायचे, कारण की मी इंग्लंडवरून डायरेक्टली इंडियामध्ये आणि साताऱ्यात आले होते. सो मला थोडंसं असं वाटायचं की अरे इथे काहीच अवेलेबल नाही, मग आपणच का नाही स्टार्ट करायचं. म्हणून मी छोटे छोटे इव्हेंट्स, ॲक्टिव्हिटीज, फॅशन शोज पण अरेंज केले. चॉकलेट, मुलांना जंक फूडची खूप चुकीची एक सवय असते, त्यासाठी आपण चॉकलेट की दुनिया असा एक खूप मोठा, खूप चर्चित असा मोठा इव्हेंट घेतला होता, जो कोल्हापूर आणि सगळीकडे खूप गाजला आणि सगळ्यांनी सगळीकडे तो घेतलाही. असे बरेच अराउंड मी 200+ प्रोजेक्ट सातारामध्ये केलेत आणि त्याच्यामध्ये एज्युकेशनल प्रोजेक्ट जास्त केले. आणि हे समाजसेवा करत असताना माझे सासरे, माजी आमदार डॉक्टर दिलीप येळगावकर, जे राजकारणात म्हणजे ते आहेतच, सक्रिय आहेत आणि खूप मोठे अभ्यासू नेते आहेत, तर आपल्या संस्था मायणीत होत्या, जी आमची इलेक्शन कॉन्स्टिट्यूशन आहे. तर मला जसं मी सांगितलं की शिक्षणात इंटरेस्ट होता, म्हणून मग स्फूर्ती शिक्षण संस्था जी आहे ती गव्हर्नमेंट शाळा आहे, अनुदानित शाळा आहे आणि मला छान वाटतं की मी तिथे जाऊन त्या मुलांना शिकवू शकते आणि त्यांच्याशी संवाद साधू शकते. कारण की आत्ताच जे चांगले विचार आहे त्यांच्या मनात, त्यांच्या डोक्यात पेरले तर ते पुढे जाऊन त्यांचं गोल एक फिक्स होतं. कारण की मला असं जसं मी सांगितलं आधी पण की युवा वर्ग खूप भरकटलेला आहे आणि त्याच्यामुळे थोडंसं आपल्याला त्याच्यात लक्ष देण्याची गरज आहे. त्याच्यामुळे लहानपणापासून आपण एक चांगलं हे करत गेलो तर खूप चांगलं दिशा त्यांना मिळू शकते.
अगदी अगदी. ह्युमन राईट्समध्ये तुमचं शिक्षण झालंय, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? त्याचा उपयोग ह्या क्षेत्रामध्ये तुम्हाला कशा प्रकारे झाला?
ह्युमन राईट्सचं सगळ्यात बेस्ट असं प्लॅटफॉर्म मिळालं मला की आपण ज्या ज्या लोकांसाठी खूप सारं काम केलं तर सातारा जिल्ह्यातच नाही तर ही संस्था 22 जिल्ह्यात आपण फॉर्म करू शकलो. म्हणजे ह्यांची आमची जी टीम आहे ती आता आज 22 जिल्ह्यात ॲक्टिव्ह आहे आणि खूप आपापल्या लेवलला काम करते. म्हणजे राजकारणात येऊन जेवढं आपल्याला माझं नेटवर्किंग होऊ शकलं नाही तेवढं किंवा झालं नव्हतं, तेवढं त्याच्यापेक्षा जास्त ह्युमन राईट्समुळे मला एक प्लॅटफॉर्म मिळाला की मी एवढ्या लोकांची भेटू शकते आणि आमचे एका विचाराची जी लोकं आहेत किंवा लोकांपर्यंत पोहोचण्याचा जो आमचा एक हे आहे तो आम्ही करू शकलो ते just because of human rights. So मला खूप छान वाटलं की हे अपॉर्च्युनिटी मला मिळाली आणि त्याच्यामुळे मी खूप लोकांची कनेक्ट होऊ शकले, जी लोकांपर्यंत पोहोचू शकतात ग्राउंड लेवलला आणि मदत करू शकतात.
सुरुवातीला जेव्हा तुम्ही समाजकारणाला सुरुवात केली तेव्हा तुम्हाला काही अडथळे आलेत का?
मी जसं सांगितलं, मी गोरखपूर उत्तर प्रदेशची आहे, तर मला मराठी अजिबात येत नव्हते.
हां.
आत्ताही मी प्रयत्न करून छान बोलण्याचा प्रयत्न करते, पण मग मराठीचा प्रॉब्लेम होता म्हणून काय होतं, लोकल लँग्वेज तुम्हाला येत नसेल तर तुम्ही लोकांशी तेवढं कनेक्ट होऊ शकत नाही.
हां. हां. हं. होऊ शकत.
आणि एकतर ऑलरेडी एक असतं की आमदाराची सून आहे किंवा मोठ्या घरातली आहे किंवा मग इंग्लंडवरून आलेली आहे, तर लोक एक सेट पॅटर्न ऑफ विचार घेऊन येतात, तुम्हाला जज करतात किंवा तुमच्याशी कनेक्ट व्हायला थोडासा बिचकतात.
हं.
पण जेव्हा त्यांना आपलं नेचर लक्षात येतो की आपण म्हणजे खूप ग्राउंड टू अर्थ आहे किंवा ह्या गोष्टी, आणि मला वाटतं की मी खूप ब्लेस्ड आहे की मला साताऱ्यात आल्यानंतर इतके जीवाभावाचे लोकं भेटली आणि त्याच्यामुळे माझं काम करण्यासाठी खूप मदत मिळाली, सपोर्ट मिळाला आणि खूप इझी झाल्या गोष्टी.
हं. हं. हं.
सो जे काय जसं मी म्हटलं की लोकं जरी एक विचार घेऊन आपल्याकडे आले, पण जेव्हा आपण त्यांच्याशी कम्युनिकेट करतो, त्यांना भेटतो.
हं. हं. हं.
आणि अजून एक माझं असं खूप स्ट्रॉंगली वाटतं, जे मी बऱ्याच इंटरव्ह्यूजमध्ये सांगत असते आणि इथेही सांगेन की मला माझं शिक्षण किती आहे किंवा माझं नॉलेज किती आहे हे मला महत्त्वाचं वाटत नाही.
हं. हं.
मी कुठल्या लोकांशी इंटरॅक्ट करते, त्यांची समज किती आहे, मला त्यांच्या लेवलला जाऊन बोलणं, त्यांच्याशी मिक्स होणं, त्यांचे ऐकून घेणं हे जास्त.
हं.